नऊ महिन्याची चिमुरडी रडणं विसरून पोहणं शिकली. बाळाचे पाय पाण्यात दिसतात असे म्हटले जाते, पण या चिमुरडीचे पाय नवव्या महिन्यातच पाण्यात दिसले, तेही चक्क पोहताना. नऊ महिन्याची असल्यापासून रत्नागिरीच्या शासकीय जलतरण तलावात पोहायला सुरुवात करणाऱ्या वेदा परेश सरफरे हिचा प्रवास अवघ्या एक वर्ष नऊ महिन्यांची असताना इंडियन बुक ऑफ रेकॉर्डपर्यंत पोहोचला आहे. या चिमुरडीने शंभर मीटरचे अंतर दहा मिनिटे आणि आठ सेकंदात पूर्ण करत हिंदुस्थानातील सर्वात लहान जलतरणपटू बनली आहे. नऊ महिन्याची ही चिमुरडी खरं तर तिचं ते रडणं रडण्याचं वय, पण ती त्या वयात रडणं विसरून पोहणं शिकते. वेदाचा मोठा भाऊ शासकीय जलतरण तलावात रोज सराव करतो. तो राज्यस्तरीय स्पर्धेतही सहभागी झालेला आहे. रुद्रला घेऊन त्याची आई पायल सरफरे शासकीय जलतरण तलावात येत होती. त्यावेळी तिच्या कमरेवर बसून वेदा ही जलतरण तलावात पोहण्याचं पाहायची. एक दिवस प्रशिक्षक गौरी मिल्की यांनी वेदाला पाण्यात सोडलं तेव्हा ती रडली नाही, तर पाण्यावर हातपाय मारून तिने पाण्याशी दोस्तीच केली. हळूहळू ती पोहायला लागली. जलतरण तलावाच्या कौठाड्यावरून पाण्यात डोकावताना तिचा आत्मविश्वास दिसून येत होता. इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव आल्यानंतर आता वेदा आशिया बुक ऑफ आणि गिनीज बुकात नाव नोंदवण्यासाठी सज्ज झाली आहे, असं वेदाची आई पायल सरफरे यांनी सांगितले आहे.
कोच म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे? एवढ्या लहान वयातच तिने एवढा रेकॉर्ड पार केलाय, काय सांगा?
अ, मुळात खरं सांगायचं तर स्विमिंगचे जे संस्कार माझ्यावरती केलेले आहेत ते माझे आदरणीय सासू सासरे शंकरराव मिलके सर, कैलासवासी सौ शांता मिलके आणि माझे पती महेश मिलके आणि नेहमी मला पाठिंबा करणारी माझी दोन मुलं करण आणि तनिया, यामुळे मी हौसेने एक आई म्हणून अ, पाण्यात उतरून सर्व मुलांना घेत असते. वेदा वेदासारखीच अनेक मुलं आमच्याकडे दोन वर्षाच्या आतील मुलं आहेत जी प्रॅक्टिस करतात. वेदा खरंच गुणी बाळ आहे की तिने आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिलं आणि काही त्रास न देता वेदा अतिशय उत्कृष्टपणे मला अ, एक अ, चांगली स्टुडंट मिळालेली आहे आणि जगाच्या पाठीवर आम्ही आमच्या रत्नागिरीचं नाव कोरणारच. महेश मिलके स्विमिंग ग्रुपचं नाव मला खूप मोठं झालेलं पाहायचं आहे आणि वेदा नक्की करेल.
लहानपणापासूनच अ, वयाच्या न- नवव्या महिन्यातच तिला अ, या ठिकाणी पोहण्याचा या ठिकाणी उत्साह तिच्यामध्ये निर्माण झाला. गर्भसंस्कारच म्हणायचे, काय सांगाल या संदर्भात?
हो, नक्कीच गर्भसंस्कारच म्हणू शकतो, कारण की आम्ही जेव्हा फर्स्ट टाईम तिला पाण्यामध्ये घालायचं ठरवलं होतं तेव्हा आम्ही पण पै तिला पहिल्यांदा बघून, तिचा रिस्पॉन्स बघून आम्ही पण शॉक झालो की एवढी आनंदाने करते आहे. त्याच्यानंतर मग आम्ही निश्चयच केला की आता हिला कराय म्हणजे तयारच करायचे. त्याच्यानंतर सरांनी आणि मॅडमनी तिच्यावरती भर खूप खूप मेहनत घेतली आणि त्याच्यामुळेच कदाचित आज ती घडली आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तसेच आश एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं नाव तिने नोंदवलेलं आहे.
ऑलिम्पिकसाठी आपण प्रयत्न